नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कार्तिक मामिडवार, Shriram Bioseed Genetics company प्रतिनिधी. अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, हा जो प्लॉट आहे आपल्या श्रीराम बायोसीडचा सहा हजार या एक या व्हरायटीचा आहे.
हो. हो.
अ, आपलं शेत आहे नाही?
हो हो.
आता तुम्ही कापूस ही वेचणी करू राहिले तर वेचणीला कसा वाटू राहिला तुम्हाला कापूस?
हलका आहे, हलका आहे.
वेचणीला मस्त सोपा आहे समजा.
हो हो.
तुम्हाला नखे वगैरे रुतता याच्यामध्ये?
नाही नाही.
नखे वगैरे काही रुतत नाही समजा.
नाही.
आणि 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 वजनाला कसा वाटू राहिला समजा आता तुम्ही वेचू राहिले तर?
वजनदार आहे.
वजनदार कापूस आहे समजा.
हो हो.
आणि तुम्ही बघू शकता प्लॉट कशा पद्धतीने फुटला आहे. इकडे बघू शकता बोंड कशा पद्धतीने ओपन झाला आहे, पूर्ण ओपन आहे. आणि जवळपास आपली ही सत्तावन्न जूनची सत्तावीस जूनची लागवड आहे समजा.
लागवड आहे.
आणि तुम्ही पहिल्यांदाच ही व्हरायटी लावली आहे, तुम्हाला पसंत पडली आहे समजा व्हरायटी?
हो हो. हो.
पसंत पडली आहे समजा.
हो.
आणि वेचणीला समजा तुम्ही वेचू राहिले समजा तुम्हाला एकदम सोपा चालला आहे समजा.
हो हो हो.
तरी अं, हे जे प्लॉट आहे हा आर्णी तालुक्यातील जवळा या गावामध्ये आले आहे.
हो.
जवळा गावातील समजा देवीदास भाऊ शेलोकार यांचं हे शेत आहे, शेत आहे समजा.
हो. शे शेत आहे.
आणि पाच पॅकेटची आपण लागवड केलेली आहे.
हो. हो.
तुम्हाला वेचणीला सोपं वाटू राहिलं समजा, वजनदार कापूस वाटू राहिला. तुम्ही या व्हरायटीपासून समाधानी आहात?
हो. हो हो.
समाधानी आहे.
हो.
पुढच्या वर्षी तुम्ही समजा अं, या व्हरायटीची लागवड करणार, हेच व्हरायटी लावणार, लागवड करणार.
हेच हेच. हो. हो.
चला, धन्यवाद.